मोबाईल चोरी करणाऱ्यासह पंधरा मोबाईल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. पाहूया सविस्तर बातमी. नाशिकच्या सातपूर परिसर तसेच नाशिक शहरातील इतर विविध ठिकाणी मोबाईल चोरणाऱ्या एका चोरट्यास सातपूर पोलिसांनी अटक केली आहे. या संशयिताकडून दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांचे एकूण पंधरा मोबाईल जप्त करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्नेहल येलमल्ले यांचा महागडा मोबाईल सातपूरच्या श्रीराम चौक येथून चोरट्यांनी लंपास केला. याबाबत त्यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सातपूर गुन्हे शोध पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित संदीप गिरासे वय वर्ष अठरा याच्यासह एक विधी संघर्षित बालकास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संशयिताकडून विविध कंपन्यांचे दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे पंधरा महागडे मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली कार असा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी तक्रारदार स्नेहल येळमल्ले, वय चोवीस वर्ष, यांनी त्यांचा मोबाईल ड्युटीवरनं येत असताना स्नॅच झाला, चोरून नेला म्हणून तक्रार दिलेली होती. त्यावेळेस काही ठिकाणचे आम्ही फुटेजेस घेतलेले आहेत. तसेच त्या ठिकाणी गोपनीय माहिती काढली तर त्या ठिकाणी आम्हाला दोन इसम एका मोपेडवर से मोबाईल स्नॅच करताना दिसून आले. त्याचा आम्ही गोपनीय माहिती घेऊन पाठलाग केला, तसेच त्याबाबत बरीच माहिती घेतली. त्याअंती पोलीस स्टेशनचे तपास पथकातील आमचे कर्मचारी संभाजी शिंदे व महाले यांना त्याबाबत माहिती मिळाली होती. त्यावरून आम्ही संदीप राजेंद्र गिराशे, वय अठरा वर्ष, राहणार घरकुल अपार्टमेंट, जिजामाता कॉलनी, शिवाजीनगर, सातपूर यास अटक केलेली असून त्याच्यासोबत आणखी एक विधी संघर्षित बालक आहे, त्याला देखील आम्ही ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडून एकूण गुन्ह्यातील मोबाईल व इतर चौदा मोबाईल असे एकूण पंधरा मोबाईल आम्ही या ठिकाणी जप्त केलेले आहेत आणि त्यांचा कस्टडी कामी व गुन्ह्याचा तपास हवालदार मुसळे करत आहेत.
सातपूर पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.